मुंबईत महापौर पदासाठी रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने त्यांच्या विजयी नगरसेवकांना ताज लँड्स एंडमध्ये ठेवलं आहे. अशातच आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे युवा नेते अमित ठाकरे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी काय लिहिलंय हे जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta live. Amit Thackeray यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टमध्ये लिहिलं, नगरसेवक बेपत्ता आहेत. निकाल लागल्यावर खरं तर लोकप्रतिनिधींनी आपल्या प्रभागात जाऊन जनतेचे आभार मानायला हवे होते. लोकांच्या समस्या सोडवायला सुरुवात करायला हवी होती. पण दुर्दैवाने ज्यांना जनतेने निवडून दिलंय ते आज फाईव्ह स्टार हॉटेलच्या बंद दाराआड आनंदाने कैद आहेत. याला नक्की कारण काय? स्वतःच्या सहकाऱ्यांवरचा अविश्वास, स्वार्थी राजकारण? या राजकीय पळवापळवीमुळे ज्या सामान्य नागरिकांनी मतदान केलं त्यांचा अपमान नाही का होत? किती खाली घसरणार आहे महाराष्ट्राचे राजकारण? या सगळ्या नाटकामध्ये ज्या पर्यटकांनी स्वतःचे कष्टाचे पैसे भरून हॉटेल बुकिंग केलं आहे त्यांनाही सुरक्षेच्या नावाखाली त्रास सहन करावा लागतोय. लोकांच्या हितापेक्षा स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी सुरू असलेला हा तमाशा आणि जनतेच्या पैशाची ही उधळपट्टी आता तरी थांबवा. जमल्यास ज्या जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवलाय तिच्यासाठी काहीतरी करा. अमित ठाकरे यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या या पोस्टची सध्या चर्चा होत आहे.